नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रताळ्याचा हलवा करणार आहोत. हा रताळ्याचा किस घेतलेला आहे. अर् पाव किलो रताळी घेतलेली, अर्धा किलो रताळी घेतली, चांगली स्वच्छ धुवून किसू साल काढून किसून घेतलेली आणि ही चार ते पाच पाण्याने धुतलेली आहेत आपण, कारण कसं त्याला स्टार्च असतं ना, त्याच्यासाठी आपण चार ते पाच पाण्याने धुवून ती पूर्ण हे करून घेतलेली आहे. आपण आता त्याचंच बाकीचं साहित्य पाहू. ती साखर घेतलेली आहे. साखर मी एक वाटी घेतलेली, कारण की रताळी ही गोड आहेत आणि त्याच्यात आपण खवा टाकणार आहे तोही गोड आहे, म्हणून आपण एक वाटी साखर घेतली. साखर तुमच्या चवीनुसार घ्यायची, तुम्हाला कितपत गोड हवंय तशी. आणि आपण खवा घेतलेला आहे, एक वाटी खवा घेतलेला आहे. हा घरचाच खवा आहे, घरी बनवलेला आहे. आपण आता हे करून घेऊ, रताळी परतून घेऊ. घेतलेले आहेत का बदाम घेतलेले आहेत आपण, काजू बदाम सर्व टाकू शकतो. आता आपण काजू हे टाकून घेऊ, परतून घेऊ. आता तूप टाकलेले आहे, त्याच्यामध्ये आपले बदाम टाकलेले आहेत. आपण चांगले बदाम परतून घेणार आहोत पाणी. आणि बदाम परतले की आपण त्याच्यामध्ये हे टाकणार आहोत, लगेच आपलं रताळे टाकणार आहोत जे आपण पाण्यातनं काढून घेतलेले आहेत. सगळे आता रताळे टाकून देऊ आपण त्याच्यामध्ये. रताळ चांगलं, रताळ्याचा किस आपण चांगला परतून घेणार आहोत आता तुपामध्ये. आपण खवा परतून घेतला होता ते सांगायचं राहिलं होतं, खवा परतून घेतलेला आहे आपण. आता हे, हे झालेलं आहे, गाजर चांगलं, रताळ आपलं चांगलं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंच दूध टाकणार आहोत, भरपूर दूध टाकायचं नाही आपल्याला, थोडं दूध टाकू गरम केलेलं. आता हे थोडंसं दूध घेतलेलं आहे, याच्यामध्ये टाकणार आहोत आपण. थोडंच दूध का टाकणार आहोत की गाजर रताळ कसं लगेच शिजतं, त्याला जास्त वेळ लागत नाही शिजायला. त्याच्यामध्ये आपला खवा पण येणार आहे आणि साखर पण येणार आहे, साखरेचंही पाणी सुटणार आहे. आपण आता हे मिक्स करून घेऊ. असं दूध टाकलंय कारण की आपल्याला गा-, हलवा असा चिकट नाही करायचा, सुट्टा करायचा आहे आणि तो मोठा मोठा किसलेला आहे तसाच ठेवायचा. आता आपण याच्यामध्ये आपला खवा टाकून देऊ. आता हा खवा चांगला मिक्स करून घेऊ आणि याच्यात थोडीशी साखर टाकणार आहोत. साखर पण तुमच्या चवीनुसार टाकायची आहे आणि नंतर वेलची पावडर शेवटी टाकणार आहोत. आपण आता खवा मिक्स करून घेऊ. आपण आता खवा चांगला मिक्स केलेला आहे. आपण आता साखर टाकणार आहोत चवीनुसार. जास्त साखर टाकायची नाहीये, लय गोड पण हलवा चांगला लागत नाही. आपला खवा आणि गाजर गोड असल्यामुळे जरा बेतातच टाकायची. आपण आता हे चांगले शिजवून घेऊ, साखर विरघळून घेऊ, आपला हलवा मग तयार होईल. आपण वेलची पावडर राहिली आहे टाकायची, हे पा साखर विरघळल्यानंतर वेलची पावडर टाकणार आहोत. आपण आता याच्यात वेलची पावडर टाकणार आहोत. चांगलं हे परत मिक्स करून घेऊ. पूर्ण आपला हलवा कोरडा झाला, पाणी संपलेलं आहे आता याच्यातलं.
तयार आहे आपला रताळ्याचा हलवा उपवासासाठी स्पेशल.